नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2019च्या निवडणुका, सार्वत्रिक निवडणुका आपल्या लक्षात आहेत. या निवडणुकांमध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होत्या, या लोकसभेच्या निवडणुकामध्ये भाजपाने एक हत्ती सत्ता स्थापन केली आणि काँग्रेसला या निवडणुकामध्ये मोठा फटका बसला. याचंच कारण असं हे म्हटलं जातंय की या निवडणुकीमध्ये जो सर्वात महत्वाचा फॅक्टर राहिला तो फॅक्टर म्हणजे vanchit bahujan aaghadi. Vanchit Bahujan आघाडीमुळे काँग्रेसची मतं कमी झाली आणि याचा फटका काँग्रेसला बसला, काँग्रेस प्रणित आघाडीला बसला, असं काँग्रेसकडून वारंवार अशा प्रकारचे आरोप वंचित बहुजन आघाडीवर केले जातात. 2019च्याच विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शरद पवार यांच्याकडून बौद्धांची मते आपल्याकडे वळवा असा आदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना देण्यात आला आणि नंतर काय झालं तर वंचित बहुजन आघाडीच्या मतांची जी टक्केवारी वाढलेली होती या मताच्या टक्केवारीमध्ये घट झाली आणि मतांची टक्केवारी त्यांची घसरली. परंतु हा आरोप वारंवार वंचितवर होत आला आणि वंचित बहुजन आघाडीकडून याची पुष्टी देखील करण्यात आली. परंतु नेमका हा आरोप खरा आहे का? आज आपण आपल्यासोबत यवतमाळचे जे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर नीरज वाघमारे आपल्यासोबत मॅक्स Maharashtra वर जोडले गेलेत. नीरज, आपलं मॅक्स Maharashtra वरती सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद दादा. बोला.
तर 2019च्या निवडणुकांमध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीवर बी टीम असल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर ही 2019 मध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टींचा वंचितला मोठा फटका बसला. हे सगळं चित्र आपल्या Maharashtra समोर होतं. परंतु vanchit bahujan aaghadi 2019 ची लोकसभा, 19 ची विधानसभा लढली आणि आता परत प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा रण मैदानात कंबर कसलेली आहे. तर पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांनी Maharashtra भरात उमेदवारी, बऱ्याच ठिकाणी उमेदवारी घोषित करून बऱ्याच जात समूहांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपलंही नाव आहे. तर vanchit bahujan aaghadi, माझा सर्वात प्रश्न तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न हा राहील की vanchit bahujan aaghadi ही भाजपाची बी टीम आहे का आणि vanchit bahujan aaghadi म्हणून तुम्ही काँग्रेसची मतं खाण्यासाठी यवतमाळमधून उभे राहिला आहात का?
तुम्ही जो पहिला प्रश्न केला काँग्रेसची आम्ही बी टीम, सॉरी बीजेपीची बी टीम आहोत का, हे आरोप करत असताना या काँग्रेसवाल्यांना पहिले लाज वाटली पाहिजे. आता मागील एक 2-3 महिन्यापूर्वी विधान परिषदे आपल्या Maharashtra त निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 8 आमदारांनी बीजेपीला मतदान केलं.
मतदान करणारे कोण? काँग्रेसचे. मतदान कोणाला केलं? निवडून जास्तीत जास्त आमदार कोणी निवडून आले? बीजेपीचे. मला सांगा, काँग्रेसच्या माणसांनी बीजेपीला मतदान करणार, बी टीम कोण आहे? हा एक प्रश्न आहे ना. बी टीम म्हणणारे स्वतः ते बी टीम आहे. दुसरा आहे आमचं, तुमचा असा एक प्रश्न होता की नीरज वाघमारेची यवतमाळची उमेदवारी किंवा वंचितची उमेदवारी हे मतं खाण्यासाठी. मला काँग्रेसची मतं नको, आमची मतं काँग्रेस खात आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काँग्रेसच्या एका नेत्याचा मला कॉल आला, त्यांनी मला मदत मागितली की नीरज आम्हाला काँग्रेसातून मदत करा. आम्ही त्यांना मदतीला होकार भरला. त्यांनी सांगितलं पर्याय काहीतरी काढावा लागेल. म्हणून पर्याय एक आहे, तो पर्याय होता की काँग्रेसने इथून माघार घ्यायला पाहिजे होती. काँग्रेस जे आहे इथली स्थानिक काँग्रेस जे आहे तिथे इथे माझी वोटिंग खात आहे, मी त्यांची वोटिंग खात नाही.
मागील जर आपण बघितलं, मागील 10 वर्षाच्या टर्ममध्ये भाजपचे आमदार आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहिलेले आहेत आणि 10 वर्षामध्ये त्यांनी उमेदवारी आणि आमदारकी यवतमाळची आमदारकी म्हणजे त्यांच्या हातात एक हाती सत्ता राहिलेली आहे. तर नेमकी या भाजप आमदाराकडून यवतमाळमध्ये विकासाची कामं झालेली आहेत का? आपल्याला काय वाटतंय?
विकासाची कामं नाही, पण यवतमाळ शहरात जे आहे क्राईम रेट वाढलेला आहे, भ्रष्टाचाराचा रेट वाढलेला आहे. इतर हे सरकार नागरिकांसाठी नाही तर फक्त ठेकेदारांसाठी काम करत आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही संगमत करून हे भ्रष्टाचार, क्राईम जे दोन्ही जर उमेदवार जर पाहिले, दोघांच्याही शेजारी रेती माफिया राहतात, दोघांच्याही शेजारी क्राईम राहतात. मी माझ्या मध्यंतरीच्या भाषणामध्ये बोललेलो आहो. मी तुम्हाला खुलं आव्हान करतो की यवतमाळमध्ये जो क्राईमचे जेवढे गुंड आहेत त्यांच्या सर्वांचा जो पोशिंदा आहे किंवा गॉडफादर आहे तो आजचा सध्याचा आमदार आहे. तर दुसरीकडे जो काँग्रेसने उमेदवार दिला आहे त्याच्या कार्यालयावर आजपर्यंत, त्याच्या कार्यालयाचं नाव आहे 2 नंबर, त्याच्या कार्यालयावर आजपर्यंत कुठल्याही महिला आजपर्यंत त्याच्या कार्यालयात गेलेली नाही. कारण सकाळपासून त्या कार्यालयाचं नाव आहे 2 नंबर, सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत त्याच्या कार्यालयावर फक्त कार्यकर्त्यांना दारू पाजण्याचे काम करण्यात येते. कुठल्याही त्या काँग्रेसच्या जो उमेदवार आहे त्याच्या कार्यालयापर्यंत आजपर्यंत कधी ग्रंथ दिंडी निघाली नाही, कधी संविधान दिंडी निघाली नाही, कुठली यात्रा निघाली नाही, कुठलाही महापुरुषांना कधी वंदन निघालं नाही, कधी गणपती बसला नाही, कधी दुर्गादेवी बसली नाही, असं कुठलाही तिथे उत्सव साजरा झाला नाही. तिथे फक्त एकच उत्सव साजरा होतो, तो मदिरा प्राशन करायचा. हे एक इकडे बीजेपीचा एक चेहरा आहे जो वारंवार रेटत रेटत तेच आहे. काँग्रेसकडे अनेक उमेदवार असताना सुद्धा काँग्रेस सुद्धा जे पळतच आलेलं आहे त्याच उमेदवारांना वारंवार तिकीट देत आहे. पण कुठल्याही उमेदवाराला नवीन एका चेहऱ्याला संधी देण्याची या दोन्ही पक्षाची मानसिकता दिसत नाही.
यवतमाळमध्ये आलटून पालटून काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित जी काही आघाडी आहे आणि महायुती प्रणित भाजप म्हणजे यांची सत्ता आलटून पलटून राहिलेली आहे. आणि जर बघितलं गेलं तर यवतमाळचे रस्ते, पाणी आणि या सगळ्या जे काही गोष्टी आहेत, बालविवाहाचे प्रचंड प्रमाणात तिथे यवतमाळमध्ये बालविवाह प्रचंड प्रमाणात होतात. तर हे सगळे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न या म्हणजे काँग्रेस आणि बीजेपी यांनी आलटून पलटून सत्ता भोगली असताना म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या देखील तिथे प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. जर आपण डाटा बघितला तर 2024 मध्येच 51 शेतकऱ्यांच्या आत्महत्या अवघ्या म्हणजे एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. 2023 आणि 24 चा डाटा बघितला तर 286 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. याकडे कसं बघता vanchit bahujan aaghadi म्हणून आपण?
तुम्ही सांगा, काँग्रेसची स्वातंत्र्याचे 75 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ लोटून गेलेला आहे. या कार्यकाळामध्ये 60 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, 15 वर्ष बीजेपीने राज्य केलं. बीजेपी वाल्यांनी काँग्रेसवाल्यांना शिव्या देत देत त्यांनी काही केलं नाही, नाकर्ते सरकार होती, हे म्हणत म्हणत सत्तेवर आले. काँग्रेसने कुठल्याही प्रकारचा इथे विकास केलेला नाहीये आणि बीजेपी 15 वर्ष मागील 15 वर्ष सत्तेत आली, त्यांनी विकास केला नाही. त्याचा पुरावा जे तुम्ही आत्ताच 2 मिनिटांपूर्वी मला शेतकऱ्याचा आत्महत्या आकडा दिलेला आहे, हा पुरावा तुम्ही दिलेला आहे, मी सांगितलेला पुरावा नाहीये. मी एक विरोधक म्हणून खोटा पुरावा तुम्हाला सादर करत असं तुम्हाला मानस असू शकते, परंतु तू आत्महत्येचा आकडा तर तुम्ही सांगितलेला आहे. आत्महत्या हे कुठला एक शौक, एक खुशीने केलेली क्रिया नाहीये. आत्महत्या समस्येला कंटाळून केलेली आत्महत्या आहे. याचं पाप जे आहे काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपी हे चारही पक्ष याचे बरोबर भागीदार आहे आणि हाच त्यांचा एक विकास आहे. विकासाच्या मोठमोठ्या थापाबद्दल हे करत सर, काही दिवसापूर्वी आमच्या इथे Maharashtra उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन गेले. त्यांनी सांगितलं मोफत वीज देऊ, हे देऊ, ते देऊ. हे सर्व करत असताना रोज Maharashtra मध्ये 8 आत्महत्या शेतकऱ्यांनी कशा होत आहे? मग हे सर्व जर मोफत देत आहे तर शेतकरी आत्महत्या होणार कसे काय? दुर्दैवाने सांगा वाटते, लाजिरवाणी गोष्ट आहे की आमचा यवतमाळ जिल्हा शेतकरी आत्महत्यामध्ये सर्वात जास्त समोर आलेला आहे. हे जे आहे फक्त सत्ताधारी आणि विरोधक हे जे आलटी पलटून जे करत आहे, फक्त स्वतःचा विकास जे करत आहे, त्याच्यामुळं माझ्या गरीब जे शेतकरी आहे त्यांना हे आत्महत्या प्रवृत्त करत आहे. याच्या दोन्हीही काँग्रेस आणि बीजेपी हे दोन्ही गुन्हेगार आहे. यांना या येणाऱ्या 20 तारखेला जे आहे शेतकरी आहे, जे जनता आहे, ते यांना उत्तर देणार.
अनेक ठिकाणी बघितलं गेलं तर अनेक ठिकाणी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट किंवा शरद पवार यांचा गट असेल, उद्धव ठाकरे यांची सेना असेल, तर या सर्वांमध्ये अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे आणि बंडखोरी होऊन अनेक ठिकाणी यांनी आपले उमेदवार यांचे बंडखोर उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि या बंडखोरीला काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी NCP असेल यांच्याकडून म्हणजे मैत्रीपूर्ण लढत आहे असं संबोधण्यात येत आहे. परंतु एकीकडे बघितलं तर आताच अमित देशमुख जे काँग्रेसचे आमदार आहेत लातूरचे, यांनी सरळ वंचित बहुजन आघाडीवर आरोप केलेला आहे की vanchit bahujan aaghadi म्हणजे भाजपाची बी टीम आहे.
या बंडखोरीकडे, मैत्रीपूर्ण लढतीकडे आणि बी टीम या आरोपाकडे कसं बघता तुम्ही?
हे आरोप
याला काय उत्तर असणार आहे तुमचं?
मैत्रीपूर्ण लढत हे कसं यांचे भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे सर्व धंदे आहे. दुसरी गोष्ट, बी टीमचा जो विषय केला तर बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यामधून जेव्हा उभे होते त्यांना या काँग्रेसने पडलं, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आरोप केले की काँग्रेसचे इंग्रजाचे हस्तक आहे म्हणून. आमच्या वडिलो म्हणजे पुरखों से इनकी वही दास्तां चल रही है, ते तेच रेटते. म्हणजे आमच्यासारख्या दलित बहुजन माणसांना जर समोर आला लढण्याची हिंमत जर दाखवली तर तो कुठेतरी बी टीम होतो, त्याला कुठेतरी बदनाम करायचं. पण या काँग्रेसवाले जे आणि सत्ताधारी जे लोक आहे, बीजेपी आहे, याच्या धमक नाही की कुठल्याही जे बाळासाहेब आंबेडकरांनी यवतमाळ सारख्या खुल्या प्रवर्गातून माझ्यासारख्या दलितांना एक तिकीट दिली, यांच्यात धमक नाही. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपी, तुमच्यात जर धमक असेल तर खुल्या प्रवर्गातून तुम्ही SC, ST आणि OBC ticket देऊन दाखवा. हे असं करू शकत नाही. यांचा एकच रेशो आहे की या उमेदवाराकडे किती प्रॉपर्टी आहे, हा उमेदवार किती रुपये तुम्हाला पार्टी पण देऊ शकतो आणि ह्या उमेदवार किती भ्रष्टाचारी आहे, भविष्यात आपल्या पक्षाला भ्रष्टाचार करून कशा प्रकारे चालवल याचं पाहून हे उमेदवारी देतात.
यवतमाळच्या डॉक्टर नीरजला आरोग्यदूत म्हटलं जातं, पॅडमॅन म्हटलं जातं, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये नीरजला म्हणजे यवतमाळ जिल्ह्याचा आमदार म्हणून ओळखलं जाईल, काय वाटतं तुम्हाला?
100% लोक हे दोन्ही पक्षाला एवढे कंटाळले, दोन्ही चेहरे तुम्हाला सांगतो ना, एकाही युवकाला आजपर्यंत या पक्षाने संधी दिलेली नाही. दोन्ही जे आमचे उमेदवार आहे, बीजेपीचे म्हणा किंवा काँग्रेसचे म्हणा, दोन्ही 60+ आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी त्याला घ्यावी लागते. दोघांनी असं कोणाला बोलू नाही, पण त्यांना दोघांनाही वारंवार रुग्णालयात जावं लागते, वेगवेगळ्या त्यांना हे आहे. म्हणून त्यांनी या सध्या मध्यंतरी आमच्या इकडे एक चांगली एक हे होती, दो बुड्ढे काहीतरी असंच एक होतं, दोन म्हातारे आणि एक युवक, सांगा तुम्हाला कोण हवा म्हणून. सध्या या समस्याने ग्रासलेलं, क्राईमने ग्रासलेलं जे आमचं यवतमाळ आहे, या मोठमोठ्या जे थापा आहे, विकासाच्या गोष्टी आहे, या गोष्टीवर म्हणा, तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, माझे संपवतो. स्वातंत्र्याच्या 75 काळामध्ये काँग्रेसचे 60 वर्ष आणि बीजेपीचे 15 वर्ष, या काँग्रेसच्या 60 वर्षाच्या पूर्ण कार्यकाळामध्ये यवतमाळ शहरात काँग्रेसनी प्रत्येक वर्षी एक एक तरी लेडीज टॉयलेट बनवलं असतं तर यवतमाळ शहरामध्ये कमीत कमी यवतमाळ शहरामध्ये लेडीज 60 टॉयलेट असते, पण ते बनवू शकले नाही. ते नाकारते होते, त्याला बीजेपीने शिवा दिल्या, काही नाकारते नाकारते, सत्तेत बीजेपी आली. मागच्या 15 वर्षापासून बीजेपी या सत्तेचा उपयोग घेत आहे. अनेक मंत्री खासदार सर्व इथून झाले, पण मागच्या 15 वर्षात प्रत्येक वर्षी एक जरी स्त्रियांसाठी लेडीज टॉयलेट जर बनवलं असतं तर यवतमाळ शहरात कमीत कमी 15 लेडीज टॉयलेट झाल्या असत्या. तुम्ही विचार करा, दुर्दैव हे आहे का स्वतःला 75 वर्ष होऊन सुद्धा यवतमाळ शहरामध्ये आमच्या माता भगिनीसाठी लेडीज टॉयलेट अवेलेबल करू शकले नाही. ते काय मोठमोठ्या गोष्टी करतात. आजही यांच्या निवडणुकीचे मुद्दे तेच आहे, रस्ते देऊ, पाणी देऊ, स्वच्छता देऊ, आरोग्य देऊ. याच्या या 75 वर्षाचे आपले जे नीड्स आहेत तेच पूर्ण करू शकल्या नाही, तर काय विकासाच्या गोष्टी करू शकतात हे सर्व.
या निवडणुकीमध्ये निरज वाघमारे यांचं व्हिजन काय असणार आहे आणि मतदारांना तुम्ही म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या ठिकाणी सभा होतच असतील आणि मोठी प्रकाश आंबेडकरांची सभाही यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तर ज्या ठिकाणी तुमच्या सभा होतात आणि तुमचा जे काही जाहीरनामा झालेला आहे, परंतु डॉक्टर निरज वाघमारे यवतमाळ वासियांसाठी नीरजचा काय जाहीरनामा आहे? यवतमाळ वासियांसाठी तुमचं व्हिजन काय?
सर्वात प्रथम जे यवतमाळ शहर जे आहे भयमुक्त शहर करायचं आहे. इथे क्राईमचा रेट खूप जास्त वाढलेला आहे. यवतमाळ मध्ये वाढती बेरोजगारी खूप जास्त प्रमाणात झालेली आहे. बालविवाह वाढण्यात आलेले आहे जास्तीत जास्त आणि अनेक भ्रष्टाचारामुळे सामान्य शेतकरी आत्महत्या आहे, स्त्रियांची वेदना आहे, छळ आहे. हे म्हणजे इथं समस्याचे तुम्ही कदाचित लहान असताना एक म्हण ऐकली असेल की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, नंतर यश येते, असं आपल्या मोठ्या व्यक्तीने घरच्या सांगितलं होतं. परंतु यवतमाळमध्ये समस्याची पायरी करता करता आम्ही समस्या पूर्ण जिना पार केलेला आहे, पण आमच्या इथे समस्याचं निराकरण आजपर्यंत झालेलं नाही. आम्ही समस्या एक तुम्हाला सांगू शकत नाही आणि अनेक अशा समस्या आहेत ज्याच्यावर तुम्ही विचार करा ना, यवतमाळ शहरात स्वातंत्र्य 75 वर्षात ही काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणा किंवा सेना, बीजेपी म्हणा, हे चारही पक्ष मिळून साधं लेडीज टॉयलेट बनवू शकत नाही. आज आमच्या इथल्या मॅक्झिमम लोकांना की पॉन्डेलिसीचे त्रास आहे, पूर्ण रस्ते खोदून ठेवलेले आहे, नाल्याची स्वच्छता नाही, पूर्ण शहर भकास केलेलं आहे. एकही आमच्या इथे कंपनी नाही बेरोजगार युवकांसाठी रोजगार देण्यासाठी, काहीही म्हणजे हे नाही. म्हणजे यवतमाळ शहर जर जिल्ह्याचं जरी ठिकाण असेल पण आम्ही एखाद्या ग्रामीण भागातल्या छोट्याशा खेड्यात राहतो असे आजही आम्हाला फील येतो इथे, आणि हा दुर्दैव आहे आमचं. या सर्वातून यवतमाळ शहराला या सर्व समस्या मुक्त करण्याचा आमचा माझा मानस आहे.
शेवटचा प्रश्न आहे, अंजली आंबेडकरांची मुलाखत मॅक्स Maharashtra ने काही दिवसापूर्वीच घेतलेली आहे. त्यांनी त्याच्यामध्ये असा खुलासा केलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचे 19 आमदार Maharashtra भरात निवडून येतील. तुम्हाला काय वाटतं, Maharashtra भरात वंचित बहुजन आघाडीचे किती आमदार निवडून येतील?
100% ताईंनी जे म्हटलंय ते त्यांनी अभ्यासपूर्वकच म्हटलेलं आहे, त्याच्याबद्दल काही हे नाही. माझं तर म्हणणं एकूणपेक्षाही आमचे मतलब कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त आमची यायला पाहिजे. 19 तर कमीत कमी येणंच आहे. ताई अभ्यासपूर्वक बोलतात, आमचे आदरणीय हे आहेत ते, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, पण त्यापेक्षा जास्त होईल. आणि आमचे वंचित बहुजन आघाडीशिवाय Maharashtra ची सत्ता स्थापन होणार नाही एवढं मात्र तुम्हाला नक्की सांगतो.
तर धन्यवाद, धन्यवाद तुमचे मॅक्स Maharashtra मध्ये वेळ दिल्याबद्दल.